नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी भाषा व व्याकरण यावरील संभाव्य सराव प्रश्न पाहणार आहोत. विडा उचलणे या वाक्य वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलप्रमाणे असेल. आन्सर आहे प्रतिज्ञा करणे. श्रम न करता खाणारा या शब्दसंग्रहासाठी अचूक शब्द खाली दिलेल्या पर्यायातून निवडा. आन्सर आहे एतखाऊ. सेवकाकडून प्रसाद वाटण्यात आला या वाक्याचा प्रयोग खाली दिलेल्या पर्यायातून अचूक ओळखा. आन्सर आहे नवीन क्रमणी प्रयोग. अम्लान या शब्दाचा समानार्थी शब्द खाली दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. आन्सर आहे शुद्ध. वाऱ्यावर सोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलप्रमाणे असेल. आन्सर आहे दुर्लक्ष करणे. गीताई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते खालील दिलेल्या पर्यायातून अचूक ओळखा. आन्सर आहे विनोबा भावे. कामिनी या शब्दाचा अर्थ खाली दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. आन्सर आहे स्त्री. विहित या शब्दाचा अर्थ खाली दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. आन्सर आहे उचित. चक्र या पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते खाली दिलेल्या पर्यायातून अचूक ओळखा. आन्सर आहे जयवंत दळवी. आमच्या गावातील पाटील हे कर्णासारखे दानशूर आहेत या वाक्यातील उपमान ओळखा. आन्सर आहे कर्ण. ललाटी या शब्दाचा समानार्थी शब्द खाली दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा.
आन्सर आहे कपाळी. तू एवढे काम करच या वाक्याचा प्रकार खाली दिलेल्या पर्यायातून अचूक ओळखा. आन्सर आहे आज्ञार्थी वाक्ये. मुले लवकर घरी गेली या वाक्याचा प्रयोग खाली दिलेल्या पर्यायातून अचूक ओळखा. आन्सर आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. क्षणिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खाली दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. आन्सर आहे चिरकाल. संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खाली दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. आन्सर आहे व्यापक. सर्वांनी परमेश्वराची भक्ती करावी या वाक्याचा प्रयोग खाली दिलेल्या पर्यायातून अचूक ओळखा. आन्सर आहे प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. खालील वाक्यप्र वाक्यप्रचार व त्याचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक. अतुचे पदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा या वाक्याचा अलंकार खाली दिलेल्या पर्यायातून अचूक निवडा. आन्सर आहे अर्थांतरन्यास अलंकार.